आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अनुषंगाने आज दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी श्रीमती वसुंधरा बारवे, निवडणूक निरीक्षक तथा उपायुक्त, पुणे मनपा, पुणे यांनी जत शहराला भेट दिली. या भेटीदरम्यान निवडणूक तयारी, मतदान केंद्रांची पाहणी, निवडणूक यंत्रणांच्या कामकाजाचा आढावा तसेच विविध विभागांशी संवाद साधून आवश्यक त्या मार्गदर्शक सूचना दिल्या. तसेच निवडणुकीसंदर्भातील नियोजन, सुरक्षा व्यवस्था, साहित्य उपलब्धता याबाबतही सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच श्री रामराव विद्यामंदिर हायस्कूल व जुनी कॉलेज, जत हायस्कूल व जुनी कॉलेज व राजे रामराव महाविद्यालय, जत येथील मतदान केंद्र पाहणी करण्यात आली. जत नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 निवडणूक प्रक्रिया पारदर्शक, सुयोग्य आणि सुरळीत पार पडावी यासाठी सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी सज्ज राहण्याचे निर्देश त्यांनी दिले. जुने शासकीय धान्य गोदाम, जत येथे मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी यांना मतदान यंत्र हाताळणी, अभिरूप मतदान, सिलिंग प्रक्रिया याबाबत तसेच संपूर्ण मतदान प्रक्रिया सुरळीतपणे पार पाडण्यासाठी प्रशिक्षण देण्यात आले आणि निवडणुकीच्या कामकाजाबाबत इतर सविस्तर माहिती देण्यात आली.
या प्रशिक्षणावेळी श्रीमती वसुंधरा बारवे, निवडणूक निरीक्षक तथा उपायुक्त, पुणे मनपा पुणे, श्री प्रवीण धानोरकर, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार जत, श्री लक्ष्मण राठोड, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्याधिकारी, नगर परिषद जत, श्री आपणासो धोडमाळ, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा संगायो नायब तहसीलदार जत, श्री बाळासाहेब सकपे, महसूल नायब तहसीलदार जत व मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी व इतर अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.